नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय अर्थात सुरेश अण्णा धस यांच्याविषयी आहे, परंतु या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी एक गोष्ट क्लिअर करणार आहे की या संपूर्ण प्रकारामध्ये माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची काय भूमिका आहे त्या भूमिकेविषयी मी एकही शब्द बोलणार नाही, उच्चारणार नाही. त्यांच्यापर्यंत किंवा त्यांच्याविषयी बोलण्याची पात्रता माझी निश्चित नाही असं मी मानतो. त्यांच्याविषयी मी कुठलाही चकार शब्द काढणार नाही. मात्र सुरेश अण्णा धस हे ज्या पद्धतीने टार्गेट होत आहेत त्यांच्याविषयी जे कोणी लोक काय काय बोलत आहेत, त्यांच्या कुठल्या क्लिप्स समोर येत आहेत आणि <clears throat> कुठल्या अँगलने ते बोलत आहेत त्याचं विश्लेषण मी निश्चितपणे करणार आहे. सुरेश अण्णा धस हे चुकीचे आहेत की बरोबर आहेत याचंही विश्लेषण करण्याचा थोडक्यात मी प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी मी एक गोष्ट क्लिअर केलेली आहे. माझा आजचा विषय हा वाल्मीक कराडला आणि सर्व आरोपींना मकोकापर्यंत घेऊन जाणारे सुरेश धस अगदी लगेचच आरोपी कसे होत आहेत आणि का होत आहेत याचं विश्लेषण करण्याचा थोडक्यात मी प्रयत्न करणार आहे. मी सुरुवातीला ही गोष्ट स सांगू इच्छितो की संतोष देशमुख यांचा जो खून होता तो जवळपास दोन महिन्यांपूर्वी झालेला होता आणि दोन महिन्यापूर्वी झालेला खून हा फार गंभीर स्वरूपाने झालेला आहे. हे महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जर कुणी समजून सांगितलेलं होतं तर त्याचं एकच उत्तर होतं आणि ते होतं सुरेश अण्णा धस. हा प्रकार पूर्णपणे वेगळा होता. याच्यामध्ये जो खून झालेला आहे तो फार निर्घृणपणे झालेला आहे, अतिशय क्रूरपणे हा खून झालेला आहे. हे सांगण्याचा प्रयत्न सर्वप्रथम जर कुणी खंबीरपणे जर कुणी केलेला होता तर तो सुरेश अण्णा धस यांनी केलेला होता. हा जो खून झालेला आहे त्याची गांभीर्य त्याचं गांभीर्य जर महाराष्ट्राला समजून सांगितलेलं होतं आणि त्यातही विधिमंडळात सुद्धा हा मुद्दा फार आक्रमकपणे जर कुणी मांडलेला होता तर तो सुरेश अण्णा धस यांनीच मांडलेला होता. आणि जर सुरेश अण्णा धस यांनी जर हा मुद्दा इतक्या गांभीर्याने आणि इतक्या आक्रमकपणे जर लावून धरला नसता तर कदाचित आत्तापर्यंत हे आरोपी सुटलेही असते किंवा त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत, अगदी मकोकाचा गुन्हाही दाखल झालेला आहे, त्यामध्ये निश्चितपणे सुरेश धसांची भूमिका ही फार महत्त्वाची आहे. ही आपल्याला <clears throat> नाकारून चालणार नाही. ते ट्रोल का झाले, कशामुळे झाले, कशा पद्धतीनं झाले त्याविषयी तर मी बोलणारच आहे. त्या त्याबद्दल त्यांचं स्वतःचं मत काय आहे तेही बोलणार आहे. बावनकुळे नेमकं काय बोललेले होते तेही बोलणार आहे. त्या त्यांची ही क्लिप मी या व्हिडिओमध्ये जोडणार आहे. हे सविस्तर मी या ठिकाणी बोलणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, लांब होईल, मात्र आपण थोडासा वेळ द्यावा अशी मी विनंती वेळोवेळी करणार आहे.
सुरेश धस हे ट्रोल झालेले आहेत. सुरेश धसांच्या वरती अनेक जण आरोप करत आहेत, मात्र त्यांची भूमिका यामध्ये काय होती? आपण एक गोष्ट अशी समजूया की समजा दोन महिन्यांपूर्वी संतोष देशमुख यांचा खून झाल्याच्या नंतर हे जे सगळं प्रकरण होतं त्यामधून जर सुरेश धस हे पूर्णपणे जर वजा झाले असते, त्यांनी कुठलीही भूमिका या प्रकरणामध्ये जर घेतली नसती तर या प्रकरणाचं नेमकं काय झालं असतं किंवा त्यामध्ये सुरेश धस यांना जर वजा केलं असतं तर कशा पद्धतीनं चित्र दिसलं असतं याचीही कल्पना आपण करू शकतो. जर सुरेश धसांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये यामध्ये जर भूमिकाच घेतली नसती तर कदाचित मग ज्या तीन तीन प्रकारे या प्रकरणाचा तपास होत आहे, म्हणजे एस I T ही तपास करत आहे, न्यायालयानंही चौकशी होत आहे आणि त्याचबरोबर मकोकाही लागलेला आहे, अशा पद्धतीनं सर्व स्तरातून ही जी चौकशी सुरू आहे ती चौकशी झालीच असती का असं आत्ता आपण म्हणू शकत नाही. ही लढाई ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या स्तरावरती सुरेश धस आणि इतरांनी लढलेली आहे, मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांच्याविषयी मी कुठलाही शब्द उच्चारणार नाही. त्यांच्या भूमिकेविषयी किंवा त्यांनी जे सुरेश धसांवरती आरोप प्रत्यारोप केले असतील त्याविषयी बोलण्याची माझी पात्रता नाही. मी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एकही शब्द बोलणार नाही. मात्र सुरेश धस आणि यांची भूमिका किती महत्त्वाची होती हे समजून सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने विधिमंडळामध्ये ही हा जो प्रकार आहे तो संपूर्ण प्रकार ज्या आक्रमकतेने मांडलेला होता, ज्या पद्धतीनं संसदेमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांनी हा मुद्दा मांडला, त्याचबरोबर विधिमंडळामध्ये संदीप क्षीरसागर यांनीही मुद्दा मांडला, परंतु संदीप क्षीरसागरांपेक्षाही कितीतरी पटीने फार आक्रमक भूमिका घेऊन सुरेश धस यांनी ही भूमिका मांडलेली होती. आणि त्याच्यानंतरच, होय मी हे वाक्य रिपीट करतोय की त्याच्यानंतरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फार गांभीर्यानं हा मुद्दा घेतलेला होता. त्यांनी या सर्व प्रकरणाला विधिमंडळामध्ये उत्तर दिलेलं होतं आणि त्याच उत्तरात त्यांनी असं जाहीर केलेलं होतं की या संपूर्ण प्रकाराची वेगवेगळ्या टप्प्यावरती चौकशी होईल, यामध्ये एस I टीची सुद्धा स्थापना होईल, एस I टीच्या मार्फत या संपूर्ण प्रकाराचा तपास होईल, न्यायालयीन तपासणी होईल आणि त्याचबरोबर मकोकाही लावला जाईल. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेव्हा बोललेले होते जेव्हा की सुरेश धसांनी फार आक्रमक भूमिका घेतलेली होती. या संपूर्ण प्रकरणाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलेलं होतं, संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात आणून दिलेलं होतं आणि त्यानंतरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एवढी कठोर भूमिका घेतलेली होती. हे सुद्धा आपल्याला नाकारूनही चालणार नाही आणि हे आपण समजूनही घेण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री त्यानंतर मग ॲक्शन मोडवरती आले. त्यांनी वेगवेगळ्या अशा पद्धतीनं <clears throat> S I टीची स्थापना केलेली होती, न्यायालयीन तपास सुरू झालेला होता, मकोकाही त्याच पद्धतीनं लागलेला होता. यामध्ये अर्थातच बाकी सर्वांचीही भूमिका महत्त्वाची आहे, मात्र यातील जे योगदान सुरेश धसांनी दिलेलं होतं ते योगदान आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये विसरून चालणार नाही, अशा पद्धतीचा महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडत आहे. आता <clears throat> जे सुरेश धस ज्या पद्धतीनं विधिमंडळामध्ये बोललेले होते, त्यांची जी तळमळ होती किंवा जी आक्रमकता होती किंवा ज्या भावनेतून ते बोलत होते, तुमच्या सर्वांच्या अंतर्मनाला किंवा आपल्या अंतर्मनाला जर आपण असं विचारलं की सुरेश धसांची तळमळ खरोखर खोटी होती का, तर आपलं अंतर्मन निश्चितपणे सांगेल की अशा पद्धतीनं तळमळ ही कधी खोटी नसते. कदाचित त्यांची या राजकीय भूमिका वेगळ्या असू शकतील, ते ज्या राजकीय भूमिका घेतात बदलतात, कधी ते भाजपसोबत असतात, ते कधी ते राष्ट्रवादीसोबत होते, त्यानंतर परत ते भाजपसोबत गेले. त्यांच्या राजकीय भूमिकाबद्दल मी या ठिकाणी अजिबात बोलणार नाही, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. मात्र त्यांची संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये जी भूमिका होती त्या भूमिकेविषयी निश्चितपणे बोलण्याची आवश्यकता आहे. संपूर्ण राळ उठलेली आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, त्यांना टार्गेट केलं जात आहे किंवा त्यांना त्यांच्यावरती फार आरोप केले जात आहेत. मात्र सुरेश धसांची तळमळ ही खोटी असू शकत नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी विधिमंडळामध्ये हा मुद्दा मांडलेला होता ती तळमळ निश्चितपणे खोटी असू शकत नाही असंच आत्ता आपण म्हणू शकतो. आणि माझ्या या भूमिकेच्या संदर्भाने किंवा अगदी अशीच भूमिका अजून एका व्यक्तीने मांडलेली आहे आणि त्यांचं नाव आहे सुप्रियाताई सुळे. त्या नेमकं काय बोललेल्या होत्या त्या आपण अगोदर समजूया, पाहूया आणि त्यानंतर मी पुढील विश्लेषण करेन.
अजूनही विश्वास आहे की सुरेश धस कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. माझ्या स्वतःच्या सुरेश धसांकडून खूप अपेक्षा आहेत आणि मी स्वतः अठरा तारखेला अजूनही विश्वास आहे की सुरेश धस कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. माझ्या स्वतःच्या सुरेश धसांकडून खूप अपेक्षा आहेत आणि मी स्वतः अठरा तारखेला.
तुम्ही आत्ता सुप्रियाताई सुळे या काय बोललेल्या आहेत हेही बघितलेलं आहे की सुप्रियाताई सुळे हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की सुरेश धस खोटं असतील असं अजूनही मानायला मन तयार नाही किंवा ते चुकीचे आहेत असं मानायला तयार तयार नाहीत किंवा सुरेश धसाकडून त्यांच्याही खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि या प्रकरणाला न्याय मिळावा किंवा या <clears throat> Santosh Deshmukh यांचा जो खून झालेला आहे, जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा व्हावी, संतोष देशमुखांना न्याय मिळावा अशी अपेक्षा त्या सुरेश धसांकडून करत आहेत. तीच अपेक्षा महाराष्ट्रातील तमाम जनता अजूनही करत आहेत. जी भेट धनंजय देश मुंडे यांच्यासोबत झालेली आहे त्याचेसुद्धा काही अपडेट समोर आलेले आहेत, तेही मी मांडणार आहे. मात्र आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की <clears throat> गेल्या दोन महिन्यांपासून ज्या ज्या ठिकाणी मोर्चांचं आयोजन झालेलं होतं त्या प्रत्येक ठिकाणी सुरेश धस हे स्वतः उपस्थित होते, आवर्जून उपस्थित होते. ज्या ज्या ठिकाणी मोर्चे आयोजित झाले, मग तो बीडचा मोर्चा असेल किंवा जालन्यामधला असेल किंवा लातूरमधला असेल, नांदेडमधला असेल, छत्रपती संभाजीनगरमधला असेल, पुण्यामधला असेल किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी म्हणून मोर्चांचं आयोजन झालं त्या प्रत्येक ठिकाणी आपलं काम सोडून सुरेश धस उपस्थित होते. ते राजकारण करण्यासाठी निश्चितपणाने नसतील हेही आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. किंवा कुठला व्यक्ती अगदी काहीतरी डुप्लिकेट भूमिका घेऊन अशा पद्धतीनं धावपळ करणार नाही हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.
ज्या पद्धतीनं सुरेश धस स्वतःचं काम सोडून या प्रत्येक मोर्चामध्ये हजर होते आणि प्रत्येक मोर्चाच्या वेळी ते एक नवीन मुद्दा उपस्थित करत होते, याचा अर्थ गेल्या दोन महिन्यांपासून ते फक्त एकाच प्रकरणावरती त्यांचं सगळं लक्ष केंद्रित झालेलं होतं. त्यांनी वेगवेगळे जे भ्रष्टाचार होते ते सुद्धा बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. <clears throat> मग तो वाळूचा घोटाळा असेल किंवा ज्या पद्धतीनं ते टिप्पर चालत आहे त्याचा घोटाळा असेल, राखेचा घोटाळा असेल, पीक विम्याचा घोटाळा असेल किंवा ज्या पद्धतीनं बजेट टाकून काही रस्त्यांवरती बजेट टाकून रस्ते झालेले नाहीत अशा पद्धतीचा काही भ्रष्टाचार असेल, अशी अनेक प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत. आणि हे सगळी प्रकरणं बाहेर काढताना ते अगदी सहजपणे काढतायत किंवा काहीतरी त्यांच्या मनात काळंबेरं आहे म्हणून ते काढत आहेत असं मुळीच म्हणता येणार नाही. पूर्णपणे दोन महिने सुरेश धस या एकाच प्रकरणावरती काम करत होते आणि महाराष्ट्रभर ते हिंडत होते, फिरत होते, हजारो शेकडो लोकांच्या ते भेटीगाठी घेत होते. हे सगळा प्रकार राजकारणाचा भाग असू शकत नाही. त्यामध्ये एक तळमळ होती आणि ती तळमळ तुमच्या आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे हेही आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर <clears throat> आता मग खरे आरोप जेव्हा सु कधी सुरू झाले तर जे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वप्रथम जेव्हा एक मनोगत व्यक्त केलं आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झालेली आहे, ती माझ्याच घरी भेट झालेली आहे अशा पद्धतीनं ते बोलले. चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय बोललेले होते ते आपण अगोदर बघूया आणि त्याच्यानंतर मी पुढील विश्लेषण करत आहे.
सुरेश धस यांच्यासोबत पाच चार साडेचार तास सोबत होतो. त्यांचे मतभेद आहे, मनभेद नाही आहे. सुरेश धस यांच्यासोबत पाच चार साडेचार तास सोबत होतो. त्यांचे मतभेद आहे, मनभेद नाही आहे.
आत्ता पाहिलेलं आहे की चंद्रशेखर बावनकुळे काय बोललेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर एक चर्चा आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की जवळपास चार साडेचार तास ध सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे एकत्र होते. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंच्या या वक्तव्यामध्ये अशा पद्धतीनं कुठलंही वक्तव्य आलेलं नाही. एक गोष्ट आहे की आम्ही मी आणि सुरेश धस हे चार साडेचार तास एकत्र होतो, मात्र त्यामध्ये धनंजय मुंडेही होते असं अजिबात ते बोललेले नाही. ही गोष्ट आपण नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. मी रिपीट करतो ही गोष्ट की चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलेलं आहे की सुरेश धस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे चार साडेचार तास एकत्र होते, मात्र त्यामध्ये धनंजय मुंडेसुद्धा होते असं अजिबात ते बोललेले नाही. असंही असू शकतं की धनंजय मुंडे त्या ठिकाणी आले, त्यांची काही वेळ भेट झाली, एक अर्धा तास भेट झाल्याच्या नंतर <clears throat> पुढील काळामध्ये चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश धस हे दोघंच चार साडेचार तास असू शकतील. मात्र चंद्रशेखर बावनकुळे असं मुळीच बोललेले नाही की आम्ही तिघंजणं किंवा फक्त सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे चार साडेचार तास होते असं ते अजिबात बोललेले नाही. सुरेश धससुद्धा या विषयावरती बोललेले आहेत. त्यांनी असंही सांगितलेलं आहे किंवा त्यापूर्वी आपण असं समजून घेऊया की नेमकं सुरेश धस या प्रकरणावरती नेमकं काय बोलले होते तेही आपण या क्लिपच्या माध्यमातून मी जे पुढे लावणार आहे त्या क्लिपच्या माध्यमातून अगोदर ऐकूया. फार छोटीशी क्लिप आहे आणि त्याच्यानंतर मी पुढील विश्लेषण करेन.
प्रदेशाध्यक्ष आहेत माझ्या पक्षाचे बावनकुळे साहेब, त्यांनी मला जेवायला बोलावल्याच्या नंतर माझं जाणं काम आहे. माझे ते बॉस आहेत. त्या पद्धतीने मी तिथं गेलो. काही वेळाच्या नंतर धनंजय मुंडे साहेब तिथं आले आणि त्यांनी आम्ही अर्धा पाऊण तास एकत्र होतो. ठीक आहे, आमचे प्रदेशाध्यक्ष काल बोलले असतील, चार साडेचार तास बैठक झाली. काय की बोल त्यांचा प्रवास आणि बोलताना ते बोलू शकतात. मी त्यांना काय बोलू शकतो? माझ्या प्रदेशाध्यक्षांना मी ऑर्डर देऊ शकतो.
हा, तर आता चंद्रशेखर बावनकुळे च्या भेटीविषयी सुरेश धस नेमकं काय बोलले होते तेही आता आपण बघितलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी लक्षात लक्ष देऊन जर ऐकलं असेल तर लक्षात एक गोष्ट येईल की चंद्रशेखर बावनकुळे यांनी जेवायला बोलवलं आणि जेवायला बोलल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी गेलो. काही वेळाने धनंजय मुंडे हेचही त्या ठिकाणी आले आणि काही वेळ बोलणं झालं. <clears throat> मात्र सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचंच चार साडेचार तास बोलणं झालं. अशा पद्धतीनं कुठेही स्वतः सुरेश धसही बोललेले नाही, चंद्रशेखर बावनकुळेही बोललेले नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलण्या बोलताना असं म्हटलेलं आहे की चार साडेचार तास आपण आणि सुरेश धस म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश धस एकत्र होतो, अशा पद्धतीचं ते वक्तव्य आहे. मात्र त्या वक्तव्याला मोडून तोडून काहीतरी वेगळं जोडण्याचा प्रयत्न झाला. धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे चार तास बोलत होते अशा पद्धतीनं मांडण्यात आलं, मात्र ते चुकीचं होतं असंही आत्ता आपण <clears throat> म्हणू शकतो. त्याच्यानंतर दुसरं असं की सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे गेल्या दोन महिन्यांपासून एकमेकांवरती आरोप करत आहेत आणि दोघंही महायुतीमध्ये आहेत. तेव्हा महायुतीच्या एखाद्या नेत्याने त्यांच्यामध्ये समेट घडून आणण्याचा जर प्रयत्न केला असेल तर तो पूर्णतः चुकीचा आहे असंही आपण म्हणू शकत नाही. एक समेट घडून आणण्याचा प्रयत्न वेळोवेळी होताना आपण बघितलेला आहे. एक मोठा एखादा नेता दोन कार्यकर्त्यांमध्ये जर काही मतभेद असतील तर त्यांना एकत्र आणून त्यांची चर्चा घडवून आणण्याचाही प्रयत्न कर करत असतो. अगदी त्याच पद्धतीने सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न <clears throat> भाजपचे प्रदे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला होता आणि त्या प्रयत्नाचा विपर्यास अगदी अशा पद्धतीनं झालेला आहे का हेही तपासण्याची आवश्यकता आहे की एक एकत्र आणण्याचा प्रयत्न होता आणि त्याला जोडून काहीतरी वेगळंच धनंजय मुंडे आणि सुरेश धस एकत्र आले, त्यांनी चर्चा केली, सेटलमेंट झाली, अशा पद्धतीनं आरोप जे होत आहेत विशेषतः सुरेश धसांवरती होत आहेत ते चुकीचे आहेत याच पद्धतीने मी बोलत आहे. फक्त धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न तो होता का हेही तपासण्याची आवश्यकता आहे. आणि अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर चंद्रशेखर बावनकुळे यांचा हा प्रयत्न होता, एकमेकांवरती ते आरोप करत होते, करत आहेत.
त्यामध्ये समेट घडून आणण्यासाठी ही भेट होती आणि ती भेट फार फार तर अर्धा तास होती. त्याच्यानंतर ती दोघंही त्या ठिकाणाहून गेलेली होती किंवा चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश धस हे चार तास होते असंच या क्लिपमधून आपण समजून घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी भेट झालेली आहे. ती दुसरी भेट खरं म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची झालेली आहे. क्लिअर केलेलं आहे, ते नेमकं काय बोललेले आहेत ते आपण अगोदर समजून घेऊया आणि त्याच्यानंतर मग मी या क्लिअर शेवटची क्लिप आहे या शेवटच्या क्लिपवरती पुढे बोलणार आहे.
मी जाऊन भेटून कधी आलो? परवा तेरवा. कुणाला? धनंजय मुंडेंना, दवाखान्यात म्हणून, माणुसकी म्हणून. त्यांनी माणुसकी सोडली पण आम्ही माणुसकी सोडली नाही आणि ही आमची संस्कृती आहे जाऊन भेटणं. ते भेटलो आणि
सुरेश धस या दुसऱ्या भेटीविषयी काय बोललेले आहेत तेही तुम्ही बघितलेलं आहे. सुरेश धस यांची ही भेट तीन चार दिवसापूर्वी झालेली आहे आणि ती त्यांच्या घरी झालेली आहे. सुरेश धस स्वतः त्या भेटीला गेलेले होते असं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. सुरेश धस यांचं एक मात्र चुकलेलं आहे, त्यांनी जाताना खरं म्हणजे माध्यमांना माहिती देऊन जायला हरकत नव्हती की धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि एक माणुसकी म्हणून मी भेटायला जात आहे असं जर ते बोलले असते तर कदाचित <coughs> या गोष्टीचं गांभीर्य माध्यमांनाही लक्षात आलं असतं आणि ते इतके ट्रोल झाले नसते. आता ते कशा पद्धतीनं जायचं हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र <clears throat> ते एक माणुसकी म्हणून गेलेले आहेत, ते पुन्हा पुन्हा हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांनी असंही सांगितलेलं आहे की आमची माणुसकी वेगळी आहे, धनंजय मुंडेंची माणुसकी वेगळी आहे. धनंजय मुंडे हे अजूनही संतोष देशमुख यांना भेटायला त्यांच्या घरी गेलेले नाहीत किंवा त्यांच्याबद्दल <clears throat> त्यांच्या घरी जाऊन भेटण्याचा त्यांनी प्रयत्नही केलेला नाही. अनेकांनी असं सांगितलेलं होतं की जरी संतोष देशमुख यांच्या घरी जरी गेले असते त्यांच्यावरती फार फार तर दगडफेक झाली असती, काही विरोधात घोषणा दिलेल्या दिल्या असत्या, तरीही जायला हवं होतं अशा पद्धतीचं मत अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने सुरेश धसांनीही ते मत व्यक्त व्यक्त केलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी खरं तर संतोष देशमुख यांच्या घरी जायला हवं होतं, ती त्यांची माणुसकी होती, ते गेले नाहीत ही त्यांची माणुसकी होती. मात्र आपण आपली माणुसकी जपलेली आहे हे सुरेश धस ठासून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपण माणुसकी खातर धनंजय मुंडे यांच्या घरी गेलेलो होतो, आपली संस्कृती दाखवण्याचा आपण प्रयत्न केला होता, हेही सुरेश धस या क्लिपमध्ये बोललेले आहेत. आणि अशा पद्धतीनं दोनही भेटीमध्ये मग पहिली भेट ती समेट घडून आणण्यासाठी बावनकुळे यांनी आयोजित केलेली होती, त्याच्यामध्येही फारसं काही चुकीचं असेल असं मला वाटत नाही. अगदी समेट घडून आणण्याचा प्रयत्न वेळोवेळी अगदी कौटुंबिक पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत अनेक नेते वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतात. अशाच पद्धतीचा प्रयत्न चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला असावा. दुसरी भेट जी होती ती आपली माणुसकी दाखवण्यासाठी आपण त्या ठिकाणी गेलो. धनंजय मुंडे यांनी त्यांची माणुसकी कशी दाखवावी हा संपूर्णतः त्यांचा प्रश्न आहे. मात्र आपली माणुसकी कशी आहे हे दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी, हे सिद्ध करण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो असंही सुरेश धस बोललेले आहे.
खरं म्हणजे <clears throat> या व्हिडिओच्या शेवटी मी असं सांगेन की मुळात मस्साजोगचं प्रकरण होतं ते किती गंभीर आहे हे खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्राला ओरडून ओरडून आणि तळमळून जर कोणी सांगितलेलं होतं, अगदी कशा पद्धतीनं हत्या झालेली होती याचं सविस्तर विश्लेषण जर कोणी केलेलं होतं आणि तेही विधिमंडळात जाऊन केलेलं होतं तर ते सुरेश धसांनी केलेलं होतं. मी सुरुवातीलाही सांगितलं की यामध्ये आज अजून बऱ्याच जणांची भूमिका आहे, त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची भूमिकासुद्धा फार महत्त्वाची होती. मात्र त्यांच्या भूमिकेविषयी बोलण्या इतपत मी मोठा नाही किंवा मी त्यांच्या भूमिकेविषयी काहीही बोलणार नाही हे मी सुरुवातीला सांगितलेलं होतं. मी फक्त सुरेश धसांच्या भूमिकेविषयीच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत होतो, बोलणार आहे. मी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याही भूमिकेविषयी बोलत नाही, मी संदीप क्षीरसागर यांच्याही भूमिकेविषयी या व्हिडिओमध्ये काही बोललेलो नाही. मात्र फक्त सुरेश धस यांनी जे प्रकरण अगदी तळमळीने विधानभवनामध्ये मांडलेलं होतं आणि त्याच्यानंतरच चक्र फिरलेली होती, मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं होतं, हे आपण लगेचच विसरू नये अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि सुरेश धसांनी ज्या गांभीर्याने हा मुद्दा मांडला त्यामुळेच तो महाराष्ट्रभर पसरला आणि फार काहीतरी चुकीचं झालेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा सुरेश धसांना अगदी दोन भेटीमध्ये एक समेटासाठी भेट झालेली आहे आणि दुसरी आपली माणुसकी दाखवण्यासाठी भेट झालेली आहे अशा पद्धतीने सुरेश धस स्वतः बोलत आहेत. आणि असं असताना लगेचच त्यांच्यावरती इतके आरोप प्रत्यारोप करून त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करून त्यांना या प्रकरणामधून पूर्णतः बाजूला ढकलण्याचा जो प्रयत्न होत आहे त्या प्रयत्न करणाऱ्यांना मी फक्त एवढंच म्हणेन की आपण थोडं थांबूया, थोडं समजून घेऊया. या प्रकरणामध्ये इतकी घाई नको. या प्रकरणामध्ये धसांची भूमिका ही फार महत्त्वाची आहे. या याच एका वाक्यावरती मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.